देशभक्त Pandit Shyamji Krishna Varma. Resistance to aggression is not only justifiable but imperative. Non resistance hurts both altruism and egoism. Herbert Spencer. सुप्रसिद्ध देशभक्त, स्वातंत्र्यवादाच्या आद्य पुरस्कर्त्यातील एक अग्रगण्य पुढारी, निशस्त्र प्रतिकाराचे प्रवर्तक आणि त्या निशस्त्र प्रतिकाराचा स्वातंत्र्य संपादनकार्यी त्यांच्या अनुभवास आलेला फोलपणा पाहताच सशस्त्र क्रांतिकारकांच्या अभिनव भारत संस्थेशी संबद्ध झालेले एक अत्यंत प्रमुख पुढारी, ज्यांचे नाव इंग्लंडच्या डोळ्यात एकेकाळी शल्ल्यासारखे खुपत होते, ते विद्वान, धनिक समाज सुधारक आणि तत्ववेत्ते श्रीमान पंडित श्यामजी कृष्ण वर्मा हे मार्च 1930 मध्ये स्वित्झर्लंड येथे आपल्या वयाच्या 80व्या वर्षाच्या जवळपास मृत्युमुखी पडले. हे ऐकून कोणाही सहृदय आणि कृतज्ञ भारतीय देशभक्तास वाईट वाटल्या वाचून राहणार नाही. वाईट वाटते ते ते मृत्युमुखी पडले याचे इतकेसे नाही, परंतु ज्या देशावर त्यांनी अपरंपार प्रेम केले, ज्याच्या स्वातंत्र्यासाठी स्वदेश शत्रूंनी सळो का पळो करून सोडल्यामुळे निर्भयपणे झोप घेता येईल अशी जागा या उभ्या जगात ज्यांना सापडली नाही आणि परदेशी परद्वारी जन्मभर ज्या देशाच्या आणि स्वजनांच्या आठवणीने झुरत ते मरणी मरून गेले, त्या देशास ते पुन्हा डोळे भरून पाहू देखील शकले नाहीत. ते मरण्याचे आधी तो देश स्वतंत्र झाल्याची बातमी देखील ते ऐकू शकले नाहीत. इतकेच नव्हे, हाय हाय त्या देशास त्यांचा इतका विसर पडला की त्यांच्या मृत्यूविषयी कृतज्ञतेचा एक अश्रुबिंदूही गाळण्याची कोणास आठवण झाली नाही, आवश्यकता वाटली नाही, याचे वाईट वाटते. दृष्टीआड ते सृष्टीआड ही या जगाची रीतच आहे. मंदिराच्या पायातील दगडांची कोणी विचारपूस करीत नाही. कळसाच्या दिखाऊ दगडाचे दर्शन घ्यावयास हजारोंची दाटी उडते. पण ज्ञाता असतो, कृतज्ञ असतो तो त्या कळसाची उंची ज्यांनी आपल्या देहास भूगर्भाच्या भयंकर खोलीत पुरून घेत घेत शक्य केली, त्यांच्या अज्ञात त्यागाची आठवण अधिक कृतज्ञतेने काढतो. शत्रूच्या तोफांवर प्रथम चाल करून त्यांची आग आपल्या जीवनाचे रक्त ओतून जे विझवून टाकतात, ते रणात कामास आलेले सैनिक रणांगणातून उरून परत आलेल्या सैनिकांप्रमाणे विजयोत्सवाच्या मिरवणुकीत मिरवत जाताना आढळत नाहीत. पण जे कृतज्ञ राष्ट्र आहे ते कोणीही जिवंत परत आलेल्या सैनिकांचा उभारते त्याहून अनेक पटीने सन्मानपूर्वक पुतळा जो उभारते ते त्या विजयाचे आधी आणि त्या विजयास्तव मरून गेलेल्या अज्ञात वीरांचाच होय, the unknown डेडचाच होय.
पण ही गोष्ट कृतज्ञ राष्ट्राची, कृतज्ञ पिढीची आहे आणि श्यामजी कृष्ण वर्मा हे भारताच्या ह्या कृतघ्न पिढीत, ह्या दास्यहत बुद्धिभ्रष्ट युगात जन्मले आणि मेले आहेत. म्हणून ज्यांच्यासाठी ते झुरत झिजत मेले त्यांना आज त्यांची आठवण देखील, ओळख देखील उरलेली नाही. भारतीय क्रांतिकारकांच्या पुढाऱ्यांविषयी भारतीयास संपूर्णपणे विसर पडावा आणि साम्राज्यमत्त इंग्लंडच्या त्या कट्टर शत्रू स्वजनांच्या सहानुभूतीचा देखील ओलावा मिळू नये अशीच इंग्लंडची कुटील राजनीती असते आणि हिंदुस्थानसारख्या ह्या आत्मविसराळू दास्यहत लोकात ती अशी सफलही होते. नाहीतर पंडित श्यामजी, श्रीमती कामाबाई, श्री वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, लाला हरदयाळ इत्यादी स्वदेशार्थ जन्मभर झिजत राहिलेल्या भारतीय क्रांतिकारक देशभक्तांची नावे आज येथल्या एका हंगामी प्रचारकाच्या इतकी तरी घरोघर स्मरली गेली असती. ती तशी स्मरली जात नाहीत म्हणून त्यात त्या देशभक्तास काही एक कमीपणा येत नाही, त्यांना त्याची खंत वाटण्याचे काही कारण नाही. पण त्या कृतघ्नतेची आम्हाला मात्र लाजच वाटली पाहिजे. पंडित श्यामजी यांचा जन्म कच्छचे एका वैश्य कुटुंबात झाला. त्यांनी लहानपणी शिक्षणासाठी घर सोडले आणि लोकांचे घरी अक्षरशः धोतरे बडवून, पाणक्याचे काम करून, त्यावर जे मिळेल ते खाऊन विद्याभ्यास केला. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांची लवकरच आजूबाजूस एक अत्यंत होतकरू तरुण म्हणून ख्याती झाली. इतक्यात त्यावेळेस सर्व हिंदुस्थानभर वेदोक्त धर्माचा डंका पेटीत जाणाऱ्या श्रीमान स्वामी दयानंदांच्या भेटीचा योग श्यामजीस घडला. दयानंदांसारख्या सूक्ष्मदृष्टी आचार्यांच्या दृष्टीपातातून असला कृतियुवक निसटून जाणे शक्यच नव्हते. लवकरच पंडित श्यामजी हे आर्य समाजातील स्वामी दयानंदांच्या अत्यंत विश्वासू आणि कर्त्या मंडळात गणले जाऊ लागले. पंडित श्यामजींचे संस्कृत भाषेवरील प्रभुत्वही याच वेळेला वाढले. दयानंदजींच्या अनुरोधावरून पंडितजींनी अष्टाध्यायीचा अभ्यास केला. दयानंदजींचा आपल्या या कर्त्या शिष्यावर इतका विश्वास बसत गेला की ते मरतेवेळी आर्य समाजाची आणि स्वामीजींच्या इतर सर्व कार्याची देखरेख करण्यासाठी त्यांनी जे विश्वस्त मंडळ नेमले त्यात पंडित श्यामजींचेही नाव होते. त्यावेळी मोनियर विल्यम यांनी ऑक्सफर्ड येथे एक संस्कृत पंडित हवा म्हणून दयानंदांकडे मागणी केली तेव्हा त्यांनी श्यामजींचंच तिथे धाडले. पंडितजींनी इंग्लंडमध्ये जाऊन ऑक्सफर्डमध्ये बराच नावलौकिक मिळवला.
तेथे लेक्चरर या नात्याने अध्यापकत्वाचे काम केले. नंतर लेखनकला आणि लिपीही भारतीयांनी परक्यांपासून स्वीकारली म्हणून मागे जो एक युरोपियन विद्वानात वाद चालला होता त्यात पंडितजींनी भारतीयांच्या वतीने भाग घेऊन वेदांतील आधारांवरूनच वेदकाळी देखील भारतीयांना लेखनकला आणि लिपी यांचे ज्ञान होते हे सिद्ध केले. त्यांच्या या निबंधाचे युरोपीय विद्वानात गौरवपूर्ण कौतुक होऊन जर्मनीने त्यास पंडित ही पदवी दिली. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने त्यास MAची उपाधी अर्पिली. निर्बंध विद्यापीठानेही त्यास बॅरिस्टरची वस्त्रे दिली. अशा रीतीने आपल्या विद्वत्तेची कीर्ती विदेशातही पसरवून बॅरिस्टर पंडित श्यामजी हे हिंदुस्थानात परत आले. येताच उदयपूरच्या महाराजांनी त्यास आपले दिवाण नेमले. ते प्रधानपदाचे काम काही काळ केल्यानंतर त्यांनी बॅरिस्टरीही केली. पुढे काठेवाडच्या संस्थानातही ते दिवाणपद चालवीत होते. त्यांची पत्नी हीही मुंबईच्या एका धनिक घराण्यातील महिला असून फारच दयाळू, थोर मनाची आणि त्यांच्या अंगीकृत स्वदेश स्वातंत्र्याच्या कार्यी एकनिष्ठपणे त्यास सहाय्य करणारी खरी खरी सहधर्मचारिणी होती. पंडितजींवर सरस्वतीप्रमाणेच लक्ष्मीचाही वरदहस्त असे. लाखो रुपयांची त्यांची मत्ता होती. हाती प्रधानपदाची सत्ता होती. पदरी कुठेही बृहस्पतीसारखा सन्मान पावावा अशी विद्वत्ता होती. पण पंडितजींच्या देशास स्वतंत्रता नव्हती, म्हणून ह्या सर्व वैयक्तिक अनुकूलतेतही पंडितजींच्या मनास असमाधान वाटू लागले. लोकमान्य टिळक यांच्यावर प्लेगचे गडबडीत 1897चे संधीस जो खटला झाला त्या योगे तर पंडितजींची आतल्या आत असलेली स्वदेशाविषयीची निष्क्रिय तळमळ त्यांना अगदीच असह्य होऊ लागली. स्वामी दयानंदांच्या अत्यंत जाज्वल्य देशभक्तीचे तीर्थ पंडितजी प्यायलेले होते. दयानंद सरस्वती हे पहिले राष्ट्रवादी, the first nationalist होते असे पंडितजी नेहमी म्हणत. पंडितजींच्या त्या राष्ट्रवादाचे स्वरूप त्या काळी असलेल्या प्रकट राजकीय पंथाहून फारच पुढारलेले होते. लवकरच त्यांच्या काही वैयक्तिक कार्यामुळेही त्यास विलायतेस जाणे अवश्य झाले. तेव्हा हिंदुस्थानपेक्षा विलायतेच्या स्वतंत्र वातावरणात आपली ही अत्यंत प्रागतिक राजकीय मते आपल्यास अधिक प्रबळपणे प्रचारिता येतील असे वाटून त्यांनी ह्या राजकीय कार्यासाठी इंग्लंडमध्येच स्थायी होऊन राहण्याचा संकल्प केला. त्यावेळी प्रकट राजकारणात दादाभाई नौरोजी यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रीय सभा हा पक्ष प्रमुख होता. दादाभाई नौरोजी हेही इंग्लंडमध्येच राहत. तोवर प्रगटीकृत ध्येय म्हणजे देशाच्या राज्यकारभारात सुधारणा आणि त्याही ब्रिटिश उदारता आणि भूतदया जागृत करूनच साधावयाच्या हे असे.
परंतु पंडितजींनी होमरूल हेच हिंदुस्थानचे ध्येय असले पाहिजे अशी घोषणा सर्वांच्या आधी करून त्यांचे सिद्ध्यर्थ होमरूल सोसायटी आणि इंडियन सोशिओलॉजिस्ट नावाचे पत्र काढले. इंग्लंडमध्ये या पत्रातील इंग्रजांवरील अत्यंत कडक टीकेमुळे आणि हिंदुस्थानला होम रूल म्हणजे ब्रिटिशांच्या साम्राज्यातील वसाहतीचे स्वराज्य हवे ह्या त्यावेळेस जवळजवळ बंडखोरीप्रमाणे वाटणाऱ्या मागणीमुळे इंग्रजांस पंडित श्यामजींची भीती आणि द्वेष राष्ट्रपितामह दादाभाई नौरोजींहून अधिक वाटू लागला. टिळकांच्या चळवळीमुळे जसे गोखले बरे असे सरकारास वाटे, तसेच श्यामजींच्या चळवळीमुळे दादाभाई बरे वाटू लागले. श्यामजींनी याच वेळी इंडिया हाऊस नावाचे वसतिगृह काढून त्यात स्वदेशभक्तीचे शिक्षण घेणारे आणि सरकारी नोकरी न करण्याची प्रतिज्ञा करणारे अशा हिंदी तरुणांची राहण्या जेवण्याची स्वतः सोय केली. त्याचप्रमाणे हजारो रुपये बाजूस ठेवून हिंदुस्थानातून तिथे येणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता आणि गृहस्थांकरिता शिष्यवृत्त्याही ठेवल्या. याच शिष्यवृत्त्यांपैकी शिवाजी फेलोशिप श्री विनायक सावरकर यास मिळाली आणि ते इंग्लंडमध्ये जाऊन पंडितजींच्या इंडिया हाऊसमध्ये राहिले. पंडितजींस बंगाली आणि मराठी उत्तम येई. गोविंदांच्या आणि सावरकरांच्या राष्ट्रीय कविता त्यास फार आवडत. ह्या वेळेच्या इतर पुढाऱ्यांच्या मानाने पंडितजींची मते किती पुढारलेली होती याचे प्रत्यंतर देण्यास एवढी गोष्ट सांगणे पुरे की त्यावेळी इंग्लंडमध्ये गांधीजी हे इंग्रजांचे राष्ट्रगीत भक्तिभावाने गात फिरत आणि ब्रिटिशांना गांधीजी भक्तिपूर्वक राजे म्हणून म्हणताच श्यामजींच्या तळव्याची आग मस्तकाला जाऊन ते सावरकरांच्या पोवाड्यातील चरण गरजत, राजे घरात शिरला चोर तया मी मानियला राजा. श्री सावरकर येई तो पंडितजींचे होम रूल हेच ध्येय असे आणि निशस्त्र प्रतिकार हाच मार्ग असे. सरकारी नोकऱ्या आपण करण्याचे नाकारताच सरकार अशक्य होईल आणि इंग्रज निघून जाईल हा त्यांचा त्यावेळचा मुख्य कार्यक्रम होता. बंगालमध्ये श्री पालांची पॅसिव्ह रेझिस्टन्स म्हणजेच निशस्त्र प्रतिकाराची चळवळ निघून सरकारी शाळा, सरकारी पदव्या, सरकारी नोकऱ्या, सरकारी कोटे यावर बहिष्कार घालून शेवटी सरकारी करही देण्याचे नाकारले असता विना रक्तपात वसाहतीचे स्वराज्यच काय पण स्वातंत्र्यही मिळू शकेल अशी ग्वाही देण्यात येऊ लागली. हा कार्यक्रम आणि पंडितजींचा कार्यक्रम एकच होता. ह्याच कार्यक्रमात 10-5 तात्विक परिभाषेतील पण पोकळ अर्थाच्या अगडबंब शब्दांची भेसळ होऊन आज त्यास नॉन व्हायलंट, नॉन कोऑपरेशन, अनत्याचारी असहयोग हे नाव पडले आहे.
सरकारशी असहयोग करताच इंग्रज हिंदुस्थान विनाशस्त्र प्रतिकाराने सोडतील ह्या निशस्त्र प्रतिकाराच्या कार्यक्रमालाही त्यावेळची राष्ट्रीय सभा अत्यंत भयंकर समजत होती. परंतु शेवटी दादाभाई नौरोजींनीच कलकत्त्यास वसाहती स्वराज्य, होम रूल हेच हिंदुस्थानचे ध्येय होय असे जेव्हा घोषित केले तेव्हा त्या ध्येयासरशी ती राष्ट्रीय सभा नवीन पक्षाचीच अंकित झाली. राष्ट्रपितामह दादाभाई ह्यांनी जे साहस केले आणि त्यावेळच्या नेमस्त पक्षाला तितके पुढे जाणे जे भाग पडले ते हिंदुस्थानातील लाल बाल पालांच्या चळवळीचा जितका परिणाम होता तितकाच पंडित श्यामजींच्या इंग्लंडमधील चळवळीचाही होता. कालमानाप्रमाणे लोकमान्य स्वतः होमरूलचा उच्चारही केसरीत करीत नसत, परंतु पंडित श्यामजींनी होम रूल संघ इंग्लंडमध्ये स्थापन करताच त्या संधीचा लाभ घेऊन हिंदुस्थानच्या चळवळीस तितके पुढे रेटण्यास लोकमान्यांनी क्षणाचाही विलंब होऊ दिला नाही. केसरीत पंडितजींच्या नव्या चळवळीवर लेख लिहून त्यांनी तीस लगेच उचलून धरले. परंतु श्री सावरकर हे इंडिया हाऊसमध्ये जाताच आणि ह्या अत्यंत पुरोगामी समजल्या जाणाऱ्या होम रूल संघासही मागे टाकणारी नि अगदी फिके पाडणारी क्रांतिकारक चळवळ चालू होताच पंडितजींच्या राजकीय मतांचा विकास झपाट्याने होत गेला. सावरकरांच्या स्वातंत्र्य, ॲब्सोल्यूट पॉलिटिकल इंडिपेंडन्सचेच ते अभिमानी झाले. अर्थात ते होम रूल नाव देखील त्यांनी बदलून टाकले. तीच स्थिती साधनांच्या प्रश्नांविषयीही झाली. 1857चे बंड हे काही मूर्ख आणि धर्मभोळ्या शिपायांचे बंड होते. त्यात राष्ट्रभक्तीचा किंवा स्वातंत्र्याचा गंधही नव्हता. हे पंडितजींचे त्या काळच्या सर्वच लोकांप्रमाणे सरकारी इतिहासाने न कळता अंगात टोचलेले मत असल्यामुळे 57च्या स्वातंत्र्यवीरांच्या स्मृतीचा प्रथमोत्सव प्रत्यक्ष इंडिया हाऊसमध्येच सावरकरांच्या अनुयायांनी केला, ह्याचा पंडितजीसही मोठाच विषाद वाटला. पण ते एक प्रामाणिक देशभक्त होते. सत्य कळल्यावरही तुमचा कोटीक्रम निरुत्तर करणारा आहे खरा, पण तरीही मला असेच वाटते किंवा माझा अंतरात्मा मला असे सांगत नाही असे काहीतरी बकणारे हट्टाग्रही नव्हते. किंवा अमक्याने म्हटले म्हणून जे मानले नाही ते जणू काय आपणच पहिल्याने म्हटले असे दाखवून मग मात्र तेच स्वतःचे म्हणून आचरणारे मिथ्याचारीही नव्हते. त्यास लवकर निशस्त्र प्रतिकाराने स्वातंत्र्य मिळू शकणार नाही असे स्पष्ट दिसू लागले.
अभिनव भारताच्या धाडसी उठावणीमुळे इंग्लंडभर जी प्रचंड खळबळ माजली, अभिनव भारताची 10-20 मुले देखील सरकारास इतकी सळो का पळो करून सोडतात हे पाहून पंडितजींस त्यांच्या मार्गाविषयी जो अनुभवजन्य विश्वास आणि परिणामकारकता पटू लागली, त्या योगे ते 2 वर्षांचे आतच अभिनव भारतीय आंदोलनाचे कट्टे पुरस्कर्ते बनले. इंग्रज लोक सावरकरांच्या चळवळीशी पंडितजींचे सहकार्य प्रकटपणे सुरू झाल्याचे पाहून अतिशय चिडले. पार्लमेंटमध्ये आणि वृत्तपत्रातून धडाधड प्रश्न होऊ लागले की श्यामजी कृष्णवर्मास सरकार अशी भयंकर आणि अपराधी चळवळ करण्यास किती दिवस मोकळे सोडणार आहे. पण त्या चाणाक्ष पंडिताने त्या प्रश्नाचे उत्तर सरकारने देण्याचे आधीच देऊन टाकले. एके रात्री कोणास काही पत्ता नसताना पंडितजी पॅरिसला निघून गेले. त्यांचे पैसे त्यांच्या आधीच इंग्लिश बँकातून फ्रान्सातल्या बँकात गेलेले होते. पंडितजीस प्रथम भारी विश्वास असे की इंग्रजांनी हिंदुस्थानात काय वाटेल ती दडपशाही केली तरी इंग्लंडमध्ये ते उदारमताचेच, लिबरलिझमचे पुरस्कर्ते राहणार आणि मॅझिनी आदी प्रकरणामध्ये आपल्या देशभक्तीचे कौतुकच करून आपले व्यक्तिस्वातंत्र्य नुसत्या मतासाठी हिरावून घेणार नाहीत. पण ह्या उलट आलेल्या स्वतःविषयीच्याच अनुभवावरून पंडितजींचा इंग्रजांच्या चांगुलपणावरील विश्वास पार मावळला आणि अर्थातच त्या चांगुलपणावर इंग्लिश माणुसकीवर अवलंबून असणारे नुसत्या असहयोगाचे अथवा निशस्त्र प्रतिकाराचे फोलपण पाहून ते सशस्त्र क्रांतिवादाचे पुरस्कर्ते बनले. ते पॅरिसला गेल्यावर तर इंग्लंडमध्ये अभिनव भारताने सावरकरांच्या नेतृत्वाखाली भयंकर धुमाकूळ मांडला. बॉम्बची विद्या ते तरुण शिकले. धिंगराने सर कर्झन वायलीचा भर लंडनमध्ये वध केला. तेव्हा तर इंग्लिशांची मानहानी आणि हिंदी देशी वीरांच्या धैर्याचा आणि प्राणासही कसपटाप्रमाणे मानणाऱ्या हुतात्मतेचा गौरव उभ्या युरोपभर गाजू लागला. पंडितजींनी या कार्यास गुप्तपणे अर्थसहाय्य केले असल्याचा सर्वत्र बोभाटा होताच. त्यातही पंडितजींच्या पत्रातून धिंगरांचा गौरव केला गेला आणि त्यास उघड उघड हुतात्मा म्हणून गौरविण्यात आले. तेव्हा इंग्लंड चवताळून गेले. पण करणार काय, पक्षी पिंजऱ्यातून उडून गेलेला. इंग्लंडला त्यांनी परत यावे म्हणून त्यास बोलवण्यात आले, भ्याड म्हणून चिडवण्यात आले. याविषयी गोष्ट निघाली म्हणजे आपल्या फ्रान्सच्या वाड्यात सुखरूपपणे बसत, आपली ती भव्य मान हलवीत आणि तो डौलदार भरभक्कम देह झुलवीत झुलवीत हसून ते म्हणत, इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन एकदा पंडित श्यामजी जो निसटला तो आता पुन्हा असा का फसणार आहे? आता न गंगा दत्त पुनरेपि कुपम.
पंडितजींनी आपल्या देशाच्या दास्यमोचनार्थ स्वतःचे हजारो रुपये व्यय केले. इंडिया हाऊस हजारो रुपयांच्या शिष्यवृत्त्या, क्रांतिकारक आंदोलनार्थ द्रव्यसहाय्य हे सर्व त्यांच्या उदारतेचे चिन्ह आहे. त्या वाचून त्यांना ज्याच्या तत्वपद्धतीचा अत्यंत अभिमान असे त्या स्पेन्सरच्या नावाने त्यांनी ऑक्सफर्डमध्ये शिष्यवृत्त्या स्थापण्यास आणि फ्रान्समध्ये सीन नदीच्या महापुरात नागावलेल्या फ्रेंच लोकांस सहाय्य म्हणूनही हजारो रुपये दान दिले. अशा दानी पुरुषासही कृपण म्हणण्याची जी एक टूम निघाली होती ती त्यांच्या कृपणतेचे चिन्ह नसून त्यास कृपण म्हणणाऱ्यांच्या कृतघ्नपणाचे किंवा लबाडपणाचेच ते द्योतक होते. ज्याने हजारो रुपये देशकार्यार्थ दिले त्यास त्याने लाखो दिले नाहीत म्हणून कृपण म्हणणे हे ज्याने लाखो रुपये दिले असतील किंवा देशसेवेत जे श्यामजी इतकेच कष्टले असतील त्यास एक वेळ शोभेल. पण स्वतःला हवी होती तितकी भीक श्यामजींनी त्यांना घातली नाही, म्हणूनच श्यामजींच्या नावाने बोटे मोडणारे जेव्हा श्यामजीस कृपण म्हणतात तेव्हा ते स्वतःच्याच भिकारड्या हीनतेचे आणि हताश मत्सराचे प्रदर्शन करतात, पंडितजींच्या नव्हे. त्यास पैसाच हवा असता तर इंग्लंडमध्ये इंग्रजांचे पोवाडे गाऊन एखाद्या राजाचे विलासी ऐश्वर्य त्यांना सहज भोगता येते. पण प्रबळ देशशत्रूशी उघड विरोध करून आपला जीव धोक्यात घालून वृद्धावस्थेतही ज्याने विदेशी दारोदार भटकत फिरत केवळ आपल्या स्वदेश स्वातंत्र्यार्थ ह्या हाल अपेष्टा भोगल्या त्याच्या मनाचा हा मोठेपणा, हे आत्म्याचे औदार्य, हे काय कार्पण्याचे लक्षण आहे? या औदार्याचे मूल्य पैशानी का मोजता येणारे? आणि येत असेल तर त्या त्यांच्या देशस्वातंत्र्यार्थ भोगलेल्या कष्टाचे आणि केलेल्या सेवेचे मूल्य लाखो रुपयाहून अधिकच नाही काय? आणि म्हणूनच अशा देशनिर्वासितांमधील थोरातील थोर पुरुषास कृपण म्हणणे म्हणजे कृतज्ञताच नाही काय? रागारागाने इंग्लंडने पंडितजींची बॅरिस्टरची पदवी काढून घेतली, MAची पदवी छिनली, त्यांचा जीव घेतला जाईल अशा निनावी धमक्या त्यास दिल्या गेल्या आणि सगळ्यात भयंकर सूड म्हणजे पंडितजींस निरंतरच्या देशनिर्वासिताची अप्रत्यक्ष शिक्षा भोगावयास लावली. महायुद्ध चालू झाल्यावर पंडितजींस फ्रान्समध्येही राहणे धोक्याचे होऊन ते स्वित्झर्लंडला गेले आणि तेथेच या थोर पुरुषांचा अंत झाला. त्यांच्या देशशत्रूने त्यांना देशपारीची शिक्षा दिली आणि त्यांच्या देशानेही त्यांना स्मृतिपारीची शिक्षा दिली.
त्यांनी केलेल्या सेवेची ह्या आम्ही त्यांच्या कृतघ्न देशबंधूंनी आठवण देखील काढली नाही. त्यांची एका शब्दानेही विचारपूस केली नाही. स्वदेशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रथम झुंजत आणि नंतर झुरत हा थोर भारतीय निर्वासित जेव्हा स्वित्झर्लंडमध्ये दुसऱ्याच्या दारी 80व्या वर्षी वारला, तेव्हा ज्याच्या राष्ट्रीय मातृभाषेत त्याने ज्याचा निरोप घ्यावा असा स्वजन त्याच्याजवळ एकही नव्हता. पंडित श्यामजींचा देश जर आज स्वतंत्र झाला असता तर त्यांचे मरण देखील त्या सुखावह झाले असते. तरी देखील ह्या 25 वर्षांपूर्वी ब्रिटिश साम्राज्याचा पंडितजी धिक्कार करीत असता जे लोक "I proudly declare my loyalty to British Empire" म्हणून वल्गना करीत, त्या ब्रिटिशांकरता बोअर आणि झुलू यांच्याशी लढत, तेच आज पंडित श्यामजींच्या त्याच भाषेत ब्रिटिश साम्राज्याचा धिक्कार करीत आहेत आणि पंडितजींच्या स्वातंत्र्याच्या ध्वजाखाली झुंजत आहेत. ही भारताची मानसिक क्रांती तरी त्यांनी यशस्वी झालेली पाहिलीच आहे. ती वरून तरी ती वास्तव क्रांती आज ना उद्या यशस्वी झाल्या वाचून राहणार नाही, अशा आशेने त्यांच्या मृत्यूशय्येची उदासीनता थोडी तरी हलकी झाली असेल काय? श्रद्धानंद, 26 एप्रिल 1930.